आज आपण बनवले आहेत उकडीचे मोदक. सो मी त्याच्यासाठी काय काय सामान घेतलं आहे तुम्हाला दाखवते. तर मी इथे घेतलेले आहे हे सगळे इंग्रेडियंट्स आणि त्याच्यासाठी मी अर्धा कप अर्धा वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं साजूक तूप घालते आहे आणि त्याला छान उकळी काढून घेते. एकदा की त्याला उकळी आली त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आणि परत त्याला छान जे तूप असतं ते त्याच्यामध्ये मेल्ट होऊ द्यायचं गरम पाण्यामध्ये. एकदा ते मेल्ट झालं की त्याच्यामध्ये अर्धा अर्धा कप पाणीसाठी अर्धे सॉरी अर्ध्या वाटी पाणीसाठी अर्धी वाट अर्धी वाटी पीठ असं घ्यायचं. सो या पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि त्याच्यामध्ये तूप पण मेल्ट झालेलं आहे. तर एकदा हे तूप पूर्णपणे मेल्ट झालं की त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकते आणि त्याला छान अशी उकड काढून घेते. अर्धी वाटी पाण्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ. याला छान असं एकजीव करून घेते पीठ आणि पाणी एकत्र आणि त्याला दोन मिनिटं असंच राहू दिलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून त्याला उकळी काढून घ्यायची, गॅस बंद करून. इथे घेतलं आहे खोबरं, ते बारीक चिरून घेतलं आहे मी आणि ते मिक्सरला फिरवून घेते. त्याचा असा जाडसर भुगा करून घ्यायचा. एका कढईत तूप घालायचं जसं हवं तसं तुम्हाला, आणि हे छान तूप असं मेल्ट होऊ द्यायचं. तूप मेल्ट झालं की त्याच्यामध्ये जे आपण ओल्या नारळाचं ओला नारळ मिक्सरला लावून घेतलं पूर्ण त्यात टाकून घ्यायचं आणि छान असं तुपात परतून घ्यायचं. एक अख्खा नारळ घेतला आहे, छान असा हा तुपात परतून घ्यायचा, थोडासा लालसर करायचा त्याला तुपात परतून आणि त्याच्यामध्ये एक वाटी गूळ, हा गूळ मी चिरून घेतला आहे आणि तो पण एक त्यात छान असा एकजीव करून घ्यायचा. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर आपला पूर्ण जो नारळ आहे तो कढईला चिपकेल. असं छान असा एकजीव झाला हे असं नारळाच्या मोदकां सॉरी उकडीच्या मोदकांचं सारण तयार झालं. त्याच्यामध्ये मी वेलची पावडर घातली आहे आता आणि ती पण त्यात मिक्स करून घेते. हे उकडीच्या पिठाचे मी छान असे गोळे करून घेतले. ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं हातावर, त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. इथे मी हळदीची पानं घेतली आहेत आणि ही उकडसाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि एका साईडला मी मोदक करून घेते. हा मोदकांचा साचा आहे. मला काही हाताचे मोदक जमत नाही, सो मी साच्यातच बनवते. मी पूर्ण साच्याला छान असं तूप लावून घेतलं सगळ्या बाजूंनी, सगळ्या कडांना. आणि असा एक गोळा घ्यायचा आणि जसा हवा तसा बारीक परत त्या साच्या साच्याच्या अवतीभोवती लावून घ्यायची. सगळ्या बाजूने त्या साच्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. पूर्ण साईडने त्या साच्याला लॉक करायचं. सगळ्या बाजूने चेक करायचं की प्रॉपरली ते उकडीचं पीठ लागलं आहे का, आणि मग त्यात एक सारणाचा गोळा टाकायचा, जसा बसेल तसा, जास्त पण नाही कमी पण नाही. असं सारण भरून झालं की खालून एक छोटे परत पिठाची चकती करून त्यावर लावायची आणि सगळ्या बाजूनी प्रॉपरली सील करून घ्यायचं. पीठ बिलकुल बाहेर राहता कामा नये, त्यांना नीट आतमध्ये सील करून घ्यायचं, नाहीतर मोदक प्रॉपरली बनणार नाही. असं आपला मोदक छान बनून झालेला आहे. कुठेही फुटला नाही आहे, कुठेच नाही. अशा प्रकारे सगळे मोदक मी बनवून घेतलेत. इथे पाणी उकळून उकळी आली आहे पाण्याला. एकदा की पाण्याला उकळी आली की त्यावर हे मोदकांचा साचा ठेवून द्यायचा भांडं तुमच्याकडे.